रथसप्तमी निमित्त सूर्यनमस्कार साधना जागृत हनुमान मंदिर शिवाजीनगर येथे सकाळी संपन्न झाली आहे. सदर कार्यक्रमात शिवाजीनगर जिल्हा, गजानन महाराज मंदिर जिल्हा, सातारा जिल्हा व गारखेडा जिल्हा मधील एकूण बहात्तर साधक उपस्थित होते. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रथसप्तमी निमित्त सूर्यनमस्कार साधना जागृत हनुमान मंदिर शिवाजीनगर येथे सकाळी सहा ते साडेसात या कालावधीमध्ये संपन्न झाली. सदर कार्यक्रमास डॉक्टर उत्तम काळवणे, महाराष्ट्र उपप्रांत प्रधान, आनंद अग्रवाल, विभागीय मंत्री, सुरेश शेळके, गटप्रमुख सिडको व वर्षा देशपांडे, गटप्रमुख खडकी उपस्थित होते. तसेच भास्कर चाटे व दिनेश देशपांडे, जिल्हा प्रधान, तसेच काही जिल्ह्यातील अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सूक्ष्म व्यायाम, गहरा लंबा श्वास तसेच रथसप्तमी व सूर्यनमस्कार याचं महत्त्व वर्षा देशपांडे यांनी विशद केलं. त्यानंतर सुभाषचंद्र सिल्लारकर यांनी सूर्यनमस्कार साधना कशी करावयाची व का करावयाची याबाबत थोडक्यात माहिती सांगितली. आजच्या सूर्यनमस्कार साधनेमध्ये बारा सूर्यनमस्काराचा एक सेट असे तीन सेट व प्रत्येक सेटनंतर श्वासन अशा रीतीने एकूण छत्तीस सूर्यनमस्कार करावयाचं नियोजन केलं होतं. पहिला सूर्यनमस्कार सुभाषचंद्र सिल्लारकर सर यांनी घेतला व त्यानंतर पहिला सेट मधुकर चव्हाण, संघटन मंत्री शिवाजीनगर जिल्हा यांनी घेतला. शवासन वर्षा देशपांडे यांनी घेतलं. त्यानंतर दुसरा सेट, तिसरा सेट घेण्यात आलं. कार्यक्रमास उपस्थित असणारे आनंद अग्रवाल, सुरेश शेळके यांनी रथसप्तमी निमित्त शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर उत्तम काळवणे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या व विशेष करून ललित काथार हे रोज एकावन्न सूर्यनमस्कार योग साधना झाल्यानंतर करत असतात, त्याबद्दल त्यांचं कौतुक केलं. कार्यक्रमादरम्यान शिवसेना जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी उपस्थिती नोंदवून सर्वांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर उत्तम काळवणे सर यांनी त्यांना योग मंजिरी देऊन सत्कार केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुभाषचंद्र सिल्लारकर यांनी केलं. आभार प्रदर्शन पाटे यांनी केलं व जागृत हनुमान मंदिरमधील महिला साधक यांनी शांतीपाठ घेऊन कार्यक्रम संपन्न केला. सदर कार्यक्रमात शिवाजीनगर जिल्हा, गजानन महाराज मंदिर जिल्हा, सातारा जिल्हा व गारखेडा जिल्हामधील एकूण बहात्तर साधक उपस्थित होते.
उष्णता मिळते, ऊर्जा मिळते. तसेच सूर्याच्या रथाला सात घोडे असतात, त्याचप्रमाणे आपल्या शरीरात देखील सात चक्र असतात आणि सूर्यनमस्कारमुळे आपल्या पूर्ण शरीरात खूप छान प्रभाव पडतो. आपल्या शरीरातले जे चक्र आहेत, मुलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्धी चक्र, आज्ञा चक्र आणि सहस्रार चक्र, हे सातही चक्र प्रभावित होतात. सात आसने केली जातात, म्हणजे सात अश्व, सात चक्र, सात आसने असे आपल्या श सात अंकाचा संबंध आपल्या शरीरावर तीन वेळा पडतो. आपल्या शरीरात ऊर्जा शक्ती निर्माण होते. योग साधनेमध्ये मध्ये सूर्यनमस्काराला खूप महत्त्वाचे स्थान आहे.